ICC T20 World Cup 2026 AB de Villiers ने निवडले सेमीफायनलचे टॉप 4 संघ. बलाढ्य ऑस्ट्रेलिया संघाला दिलेला आहे डच्चू. AB de Villiers च्या मते ऑस्ट्रेलियाची टीम यावर्षी T20 world कपमध्ये सेमीफायनलमध्ये प्रवेश करू शकणार नाही. तर त्यांनी कोणते 4 संघ निवडले आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. येत्या 7 फेब्रुवारीपासून भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त यजमानपदाखाली ICC पुरुष T20 विश्वचषक 2026चा बिगुल वाजणार आहे. क्रिकेटच्या या महाकुंभापूर्वी दक्षिण आफ्रिकेचा महान फलंदाज आणि मिस्टर 360 डिग्री AB de Villiers ने सेमीफायनल फेरीत कोणते 4 संघ पोहोचतील याबाबत भविष्यवाणी केली आहे. विशेष म्हणजे डिव्हिलियर्सने आपल्या यादीतून ऑस्ट्रेलियाला बाहेर ठेवून सर्वांना चकित केले आहे. डिव्हिलियर्सने आपल्या यूट्यूब चॅनलवर बोलताना हिंदुस्थान, दक्षिण आफ्रिका, इंग्लंड आणि न्यूझीलंड या 4 संघांना सेमीफायनल फेरीचे प्रबल दावेदार मानले आहे. भारताचा संघ घरच्या मैदानावर खेळणार आहे, त्यामुळे टीम इंडिया हा स्पर्धेतील सर्वात धोकादायक संघ असल्याचे AB de Villiers ने म्हटलेले आहे. तसेच दक्षिण आफ्रिकेचा संघ गेल्या वेळचा उपविजेता संघ असून यंदा जेतेपदासाठी सज्ज असल्याचे मत त्याने व्यक्त केले आहे. इंग्लंडचा संघ 2 वेळचा चॅम्पियन आहे, त्यामुळे हा संघ पुन्हा एकदा मुसंडी मारू शकतो असेही डिव्हिलियर्सने स्पष्ट केले आहे. यासह सातत्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या न्यूझीलंड संघाला डिव्हिलियर्सने चौथी पसंती दिली आहे. मात्र त्याने कांगारूकडे दुर्लक्ष केले आहे. 2021चा विश्वविजेता आणि नेहमीच मोठ्या स्पर्धांमध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या ऑस्ट्रेलियन संघाला डिव्हिलियर्सने आपल्या टॉप 4मध्ये स्थान दिलेले नाही. त्याच्या या निर्णयाने क्रिकेट वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. भारताचा संघ सर्वात प्रबल संघ आहे. त्यांच्याकडे दर्जेदार फिरकीपटू आणि जबरदस्त खोलवर फलंदाजी आहे. घरच्या मैदानावर खेळण्याचा दबाव असेल तरीही त्यांना हरवणे इतर संघासाठी जवळपास अशक्य आहे, असे मत देखील AB de Villiers ने व्यक्त केलेले आहे. तर AB de Villiers च्या या मताशी आपण सहमत आहात का? ऑस्ट्रेलियाची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचणार नाही असे तुम्हाला वाटते का? आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.